आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
एकाचे चार कारखाने होत असताना या मतदारसंघात शेतकऱ्याला विकासापासून जाणीवपूर्वक दूर ठेवले. पस्तीस वर्षात पाणंद रस्ते दर्जेदार विकसित होणे आवश्यक होते, मात्र शेतकरी हा कायम चिंताग्रस्त राहिला पाहिजे अशी खबरदारी आमदारांनी घेतली हे दुर्दैवी आहे, असे मत सांगली जिल्हा भाजपचे अध्यक्ष व दोनशे त्र्याऐंशी इस्लामपूर विधानसभा निवडणूक प्रमुख निशिकांत भोसले पाटील यांनी व्यक्त केले. बावची येथे सात कोटी ऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार तर कोरेगाव येथे एक कोटी आठ लाख व गोटखिंडी येथे एक्क्याऐंशी लाख रुपये निधीतून विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी भाजपा इस्लामपूर विधानसभा संयोजक प्रसाद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, युवा मोर्चा उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील, तालुका अध्यक्ष निवास पाटील, महिला आघाडी अध्यक्षा सुरेखाताई जगताप, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष प्रवीण माने, संघटन सरचिटणीस संदीप सावंत, दादासाहेब रसाळ, ओबीसी मोर्चा अध्यक्ष मधुकर हुबाले, यदुराज थोरात प्रमुख उपस्थित होते. निशिकांत भोसले पाटील म्हणाले, येथील शेतकरी ऊस पिकवतो म्हणून आज वाळवा तालुक्यातील साखर कारखानदारी उभी आहे. एकीकडे एकाचे चार कारखाने झाले तर दुसरीकडे शेतकऱ्यांची प्रगती खुंटली. याला येथील विद्यमान आमदार कारणीभूत आहेत. त्यांनी इतकी वर्ष आमदार आणि राज्य मंत्रिमंडळात महत्त्वाची पदे भूषवली आहेत, परंतु त्यांना त्यांच्या मतदारसंघातील पाणंद रस्त्यांचा प्रश्न निकाली काढता आला नाही. कारण इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील पाणंद रस्त्यांची अवस्था जैसे थे आहे. शेतकऱ्यांना या रस्त्यावरून ये जा करताना, खते, धान्य आदींची वाहतूक करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. हे येथील शेतकऱ्यांचे दुर्दैव आहे. कारखान्याचे अधिकारी दरवर्षी फक्त ऊस मागायला येतात. वाहतुकीचा व रस्त्यांचा विषय काढला की वेगवेगळ्या प्रकारे उत्तरे शेतकऱ्यांना ऐकून जातात. ऊसाची अडवणूक केली जाते. ही येथील वस्तुस्थिती आहे. या साऱ्या त्रासातून तुम्हाला मुक्त व्हायचे असेल तर स्वाभिमानाने पुढे येऊन येथील राजकीय व्यवस्था बदलण्याची गरज आहे. महायुती सरकार शेतकरी हिताचे निर्णय घेत आहे. हेच सरकार तुमचा आगामी काळात विकास साधेल. यावेळी बावची येथे वाळवा तालुका भाजपा कोषाध्यक्ष रणजित माने, युवा मोर्चा संघटन सरचिटणीस विश्वजित पाटील, ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष विक्रांत गुरव, शैलजाताई खोत, पोपट सुतार, संतोष जाधव, प्रशांत पाटील, सचिन पाटील, रोहित सुतार, मधुकर खाडे, राजेंद्र राणे, आकाश पाटील, रवींद्र पोखर्णीकर, रमेश पाटील, संतोष यादव, करण कोकाटे, वैभव पाटील, जगन्नाथ भोसले, प्रवीण पाटील, अविनाश कांबळे, तर कोरेगाव येथे वाळवा तालुका उपाध्यक्ष गजानन पाटील, अल्पसंख्याक आघाडी अध्यक्ष वाहिद मुजावर, कोरेगाव भाजपा अध्यक्ष दीपक पाटील, रंगराव पाटील, रसूल मुजावर, राजाराम पाटील, शरद पाटील, डॉक्टर संभाजी तळप, अधिकराव पाटील, रवींद्र कर्वे, प्रकाश देसाई, शलिक मुजावर, शीतल कर्वे, रामचंद्र जंगम, चंद्रकांत पाटील, अभिजित पाटील, ओंकार पाटील, अशिकेत पाटील व गोटखिंडी येथे हुतात्मा दूध संघ उपाध्यक्ष भगवानराव पाटील, माजी उपसरपंच नंदकुमार पाटील, दादासाहेब पाटील, अभिजित घारे, माजी संचालक हुतात्मा bank A R Thorat, Hanumantrao Patil, K V Bhoite, Arvind Patil, Mahadev Ghare, Prakash Patil, Deepak Thorat, Dnyandev Salunkhe, Ashokrao Patil, Atish Jadhav, Nivrutti Erandolkar यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाणंद रस्त्यांच्या शुभारंभ प्रसंगी अनेक युवक ग्रामपंचायतमधील भ्रष्ट कारभार, हुकुमशाही, शेतकऱ्यांची पिळवणूक, जाणीवपूर्वक देत असलेल्या त्रासाबद्दल मनोगतातून आवाज उठवत आहेत. यावर निशिकांत दादांनी तुम्ही साथ द्या, तुमच्या केसाला व स्वाभिमानाला धक्का लागणार नाही याची जबाबदारी मी घेतो असा विश्वास दिला. यावेळी टाळ्या व शिट्ट्यांचा कडकडाट झाला.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.